नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव साहेब रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, आपला बकासूर कालच कासेगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसला, पंचम क्रमांकाचा मानकरी झाला. तर भावांनो, नाव असेल ओरिजिनल दशम हिंदकेसरी. इतर हिंदकेसरी मैदानात द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम हे नंबर केले जातात, पण ते हिंदकेसरी ओरिजिनलमध्ये पकडले जात नाही. जिथे प्रथम क्रमांक हिंदकेसरी मैदानात तेच पकडलं जातं. म्हणूनच ओरिजिनल दशम हिंदकेसरी आपला बकासूर. तर भावांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, एका दिवसाच्या गॅपनंतरच आपल्याला बकासूर दिसणार आहे, म्हणजे आजचीच गॅप असणार आहे. उद्याच्या मैदानात 100% पलताना दिसेल. तर उद्याचं कोणतं मैदान? वार मंगळवार, दिनांक 18 मार्च रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. मानाचं पारंपरिक हे मैदान आहे, मौजे डोर्लेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे मौजे डोर्लेवाडी येथे, येथे आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक 71,000पासून. तरी पण हे मैदान मानाचं असल्यामुळे येथे या मैदानात आपला बकासूर 100% दिसणार आहे. या मैदानाचं नाव आहे श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज केसरी 2025. भावांनो, या मैदानात उद्या आपला बकासूर 100% सज्ज झालेला आहे. त्यानंतर 20 मार्चला देखील वडगाव हवेली मैदानात 2 लाखाच्या मैदानात दिसणार आहे. तत्पूर्वी उद्याच आपल्याला डोर्लेवाडी मैदानात बकासूर 100% दिसेल आणि पैरा देखील नवीन पैऱ्यात असणार आहे आणि 20 तारखेला टॉप पैऱ्यात असणार आहे. म्हणजे काय, उद्या जे डोर्लेवाडी मैदानात आहे तिथे नवीन पैऱ्यात आहे आणि 20 तारखेला 2 लाखाचं जे मैदान आहे तिथे टॉप पैऱ्यात असणार आहे. असो, उद्याच्या डोर्लेवाडी मैदानासाठी बकासूरला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.